अश्विनी केंद्रे येऊन भेटले, त्यांना मी आधीपासून ओळखतो. ते पोलिसांसाठी त्यांनी बरेचसं काम केलं आहे. त्यांनी कल्याण भागात, दिव्याच्या भागात म्हणजे गोरगरीब जे लोक आहे, तसे हॉकर्स, त्यांच्यासाठी बरेचसे त्यांनी काम केलेलं आहे, ते मला जाणीव आहे. पण आता सध्या त्या कल्याण मतदारसंघातून लोकसभाचे उमेदवार म्हणून उभे आहेत, ते ऐकून मला अतिशय आनंद वाटलं. त्यांचे उद्दिष्ट मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचे उद्दिष्ट अतिशय उत्तम आहे. त्या त्या भागात शिक्षण व्यवस्था आणि तशी आरोग्य व्यवस्था यांच्या बाबतीत ते कार्य करणार आहे. त्या भागात बहुतेक चांगली शिक्षण संस्था नाही आहे, लोक जर आजारी पडतात त्यांच्यासाठी मेडिकल हॉस्पिटल्स नाही आहे. त्यासाठी त्यांच्या जे मनात आहे त्याच्या मी समर्थन करतो. आणि आपण कल्याणमध्ये जेवढे लोक मला ओळखतात, ज्यांनी मला माझे नाव ऐकलं असेल, त्या सर्व लोकांना मी याद्वारे आवाहन करतो की त्यांनी असे अपक्ष उमेदवार, त्यांचे एवढे चांगले उद्देश, ते गोरगरीब लोकांसाठी काम करतात, जमिनीशी निगडीत आहे, त्यांना आपण नक्की मत त्यांच्या सपोर्टमध्ये मतदान करावं आणि त्यांना विजयी करावं. धन्यवाद.